नमस्कार, मी श्रावणी पवार सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत सहभागी होत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे वाट बघण्याची अशी असते आहुती. वाट बघण्याची अशी असते आहुती, आश्वासनं दिली फुफाटी, रस्त्याला करतोय आम्ही डांबरी, लक्ष घालून बघा आज त्या डांबराची पण झाली चिखल माती. चार लोकांच्या सहवासासाठी 400 झाडे कापली आणि जीभ यांची म्हणते तापमान वाढलं ना हो हल्ली. <laughs> आपला देश सुधारतोय, करतोय प्रगती, वाट बघण्याची अशी असते आहुती. जबाबदारी खाली स्वप्नांची लंका पेटणार आणि मुलगा म्हणून तो बंद खोलीतच रडणार. सांगा ना, अजून हे चालणार तरी दिवस किती? लग्नाच्या मंडपात तिला प्रवेश नाही, अहो बलात्कारग्रस्त ना ती, वरमाला नाही तिच्या वाटी. वाट बघण्याची अशी असते आहुती. नदीला सागराची ओढ किती, पण यात पर्वताच्या वाट्याला येते विसंगती. खाटकाच्या हातात ती तडफडणारी कोंबडी, तिला नाही जीव, तिला नाहीत वाटतं नाती. वाट बघण्याची अशी असते आहुती. विकास करतोय म्हणे आम्ही मनुष्याच्या कल्याणाकरिती, मत ठेवतो गहाण विचारांची लाचारी, आजकाल चालणारी ही बंडखोर राजनीती. वाट बघण्याची अशी असते आहुती. भाजीला योग्य दर मागणारा शेतकरी, कवडीचीही किंमत न ठेवणारा तो व्यापारी, कर कर फिरणाऱ्या पंख्याला लटकणारी दोरी. वाट बघण्याची अशी असते आहुती. <laughs> तुम्ही कशाला चिंता करताय? आपल्या वाचून काही अडत नाही, बघतील की त्यांचं ती. वाट बघण्याची अशी असते आहुती. वाट बघण्याची अशी असते आहुती. धन्यवाद.